कुसेगावमधील श्री भानोबा देवाच्या नवीन मंदिराचा कलशारोपण सोहळा संपन्न झाला. यावेळी पंचक्रोशीतील 15 ते 20 हजार भाविक उपस्थित असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. यामध्ये महिलांची लक्षणीय संख्या होती. मोठ्या उत्साहामध्ये कलशारोहण सोहळा संपन्न झाला आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण गायकवाड यांनी.
आज श्री भानोबा मंदिराच्या कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. तर आपल्या समोर सर्व गावकरी उपस्थित आहेत. तर मला सांगा, किती नागरिक कार्यक्रमात उपस्थित होते?
आज जो ग्रामस्थांनी नियोजित कार्यक्रम केला होता 30 नोव्हेंबरचा कलशारोहणाचा, या ठिकाणी भानोबा मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम हा संपन्न झालेला आहे. आणि या ठिकाणी अतिशय तरुणाईने चांगलं नियोजन, ग्रामस्थांनी सर्व चांगलं नियोजन केलं होतं. सर्व पै पाहुणे, नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रमंडळ, राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले होते. सर्व संत महंत या ठिकाणी देहू, आळंदी, नाशिक या ठिकाणावरचे संत महंत उपस्थित झाले होते. छोटे माऊलींचं कीर्तनही या ठिकाणी अतिशय सुंदर असं श्रवणरूपी कीर्तन झालेलं आहे. आणि जवळजवळ 15 ते 20 हजार पब्लिक या ठिकाणी सर्व उपस्थित होतं. या ठिकाणी हे मंदिर आज पूर्ण होऊन त्याचा कलशारोहण झालेलं आहे. या ठिकाणी आमचे मंदिराचे कॉन्ट्रॅक्टर जे आहे, या सगळ्या मंदिराचं काम केलंय, हे नागेश तिडके, तिडके कन्स्ट्रक्शनचे, यांनी अतिशय सुंदर अशी या ठिकाणी काम केले आणि स्वतःच्या सगळ्या टीमने त्यांच्या अतिशय सुंदररित्या कळस बसवलेले. कसलेही अपघात न होता, कसलीही दुर्घटना करता, कसलीही अडचण न येता आणि कसलेही विघ्न न येता हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
आज कलशारोहण झालेला आहे, काय सांगाल?
आमचा देव हा भानोबा देव नवसाला पावणारा देव आहे, त्याच्यामुळं त्याची महाराष्ट्रभर ख्याती आहे. आणि देवदानवाचं युद्ध हे अगदी महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात कुठंच या अशा प्रकारचं युद्ध लाईव्ह पाहायला मिळत नाही. ते युद्ध इथं देवदानवाचं साक्षात युद्ध या ठिकाणी पाहायला भेटत असतं. आणि जागृत देवस्थान असल्यामुळं बरेच लोक नवस बोलत असतात आणि ते नवसाला देव पावतो. त्यानंतर नवस फेडण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात, नवसाची बकरी वगैरे घेऊन येतात. परंतु यंदा आपल्या या मंदिराचं कलशारोहण झाल्यामुळं एक सव्वा महिना पशु हत्या करायची नसते किंवा मांसाहार टाळायचा असतोय. मंदिराचं कलशारोहणामुळे संपूर्ण गावाने ही प्रक्रिया पार पाडायची की जेणेकरून सव्वा महिना गावामध्ये पशु हत्या होणार नाही, मांसाहार होणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची. त्यामुळे येणाऱ्या सर्व यात्रेकरूंना सुद्धा मी गावच्या वतीनं आवाहन करतो की आपण या गोष्टीची नोंद घ्यायची आहे की गावात कुठल्याही प्रकारची पशु हत्या होणार नाही, तुमचे नवसाचे बकरे सुद्धा कापले जाणार नाहीत किंवा इथं घरीही कोणीही गावात यात्रेला मांसाहार करणार नाहीये. त्यामुळे या गोष्टीची सर्वांनी नोंद घ्यायची आणि हा येथील यात्रा ही पूर्णपणे शाकाहारी असणार आहे याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
यात्रेची कशा प्रकारे तयारी केलेली आहे?
आपल्या कुसेगाव गावची यात्रा येणाऱ्या 5 व 6 तारखेला म्हणजे शुक्रवारी शनिवारी होणार आहे.
यात्रेसाठी 5 ते 7 लाख भाविक असतात. त्यासाठी आम्ही गावच्या तरुणांनी, ग्रामस्थांनी, पंचक्रोशीतील सर्व तरुणांनी मोठा सहभाग घेतात दरवर्षी. तसाच सहभाग यंदाही सगळे तरुण मंडळ घेतील. अजूनही गावात आम्ही सुरक्षेच्या दृष्टीने CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. त्यानंतर सुरक्षिततेसाठी सिक्युरिटी गार्ड आहेत आणि ट्रॅफिक थोडंसं जाम होतं, त्यासाठी यंदा जास्त ट्रॅफिक पोलीस लावलेले आहेत. 2-3 ठिकाणी रस्त्याचे जेवढे डिवाइड होतात गावातून तिथे लावलेले आहेत. आणखी सुरक्षेच्या दृष्टीने सगळे उपलब्धता केलेली आहे, आरोग्य सुविधा केलेली आहे. पाणी पुरवठा ची सुविधा यंदा जरा चांगल्या पद्धतीने करायचं नियोजन आहे गावचं. धन्यवाद.
Kiran Gaikwad, star Maharashtra news, Daund.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.